सन्मान्य Vijay Lipare, ज्याला आम्ही प्रेमाने दाऊ बोलतो, दाऊ एकावन्न वर्षाचा झाला. त्याचा एकावन्नावा वाढदिवस अठरा जानेवारीला साजरा होणार. खरं पाहता त्या वाढदिवसाला जायला मला आनंद वाटला असता. दाऊ हा कित्येक वर्षे माझ्यासोबतच होता. एक उत्तम कार्यकर्ता, अभ्यासू, कामाची जाण असणारा आणि प्रत्येकासाठी धावून जाणारा असा कार्यकर्ता. आज तो शिंदे गट शिवसेना या पक्षामध्ये आहे आणि त्या पक्षात तो त्याच्याप्रमाणे प्रामाणिकपणे काम करतोय. त्याच्या एकाव्या वाढदिवसाला शुभेच्छा देताना मला त्याला आनंद वाटतोय. माणूस राजकारणामध्ये आल्यानंतर काहीतरी स्वप्न घेऊन येतो, त्यालाही काहीतरी स्वप्न असेल असं मला वाटते आणि ते स्वप्न त्याच्या आई जगदंबा पूर्ण करू एवढीच अपेक्षा मी आणि आशा बाळगू शकतो. त्याला माझ्या मनापासून मनापासून खूप खूप शुभेच्छा आहेत. दाऊ, कधीही आपल्यासोबत असणारे आणि नसणारे हे सुद्धा लोक आपलीच असतात अशा भावनेतून काम करत तो आतापर्यंत आलेला आहे. पुढे तसंच काम करत राहा. तुला ह्या वाढदिवसानिमित्त मी मनापासून मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. ईश्वर तुला उदंड आयुष्य देवो आणि तुझं भविष्य हे सुखकर, मंगलदायी आणि आरोग्यदायी असं पुढे चालत राहू अशा माझ्या मनापासून मनापासून एक्कावन्नाव्या वाढदिवसाला तुला खूप खूप शुभेच्छा. तुझी टायटल मला आवडली, आपला दाऊ आपला भाऊ, खूप छान टायटल आहे. तुला हार्दिक शुभेच्छा.